Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुका सुरू आहेत आणि आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याबरोबर बसलेलो आहोत. खरं तर एकनाथ शिंदेना निवडणुकीच्या काळात पकडणं हे त्या डॉन पिक्चरमध्ये डायलॉग होता ना तसा की मुमकिन ही नहीं नामुमकिन है, मुश्किल ही नहीं नामुमकिन है.
मिल गया, पकड लिया आपने.
<laughs> ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेचा प्रवास सुरू आहे, रात्री 12-12 1-1 वाजेपर्यंत मीटिंग्ज, त्याच्यानंतर इंटरव्ह्यूज, मला सर वाटत होतं की रात्री 1:30-1 वाजता तुम्ही वेळ द्याल शिंदेजी, पण माझं नशीब चांगलं आहे की मला थोडी लवकरची वेळ मिळाली. तुमच्यासाठी किती डिफिकल्ट आहे यावेळचं इलेक्शन? कारण आतापर्यंत तुम्ही अनेक निवडणुका लढवल्यात, महापालिकेपासून, विधानसभेपासून, लोकसभेच्या निवडणुका बघितल्या असतील, पण या निवडणुका तुमच्यासाठी किती डिफिकल्ट?
बघा, डिफिकल्ट आम्ही इलेक्शन कुठलंच मानत नाही किंवा सोपंही मानत नाही. निवडणुका निवडणुकाप्रमाणे आम्ही लढवतो आणि निवडणुका आल्या म्हणजे आमचं निवडणुकीचं काम होतं असं आम्ही कधी केलं नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, आमचं काम लोकांसाठी वर्षाचे 12 महिने 365 दिवस सुरू असतं. तर निवडणुकीची भीती आणि चिंता आमच्याकडे नसते. आम्ही काम करतो, कामाच्या जोरावर, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवतोय.
तुम्हाला 15 जागा मिळाल्या शिंदे साहेब, म्हणजे फार कमी लोकांना वाटलं होतं की 15 जागा मिळतील. मला स्वतःला वाटत होतं की 12-13 जागा तुम्ही आरामात घेऊ शकाल म्हणून. एकूणच जागा वाटप किती डोकेदुखीचं ठरलं तुम्हाला? म्हणजे एक वेळ सरकार बनवणं सोपं, पण जागा वाटप नको अशी परिस्थिती झाली.
बघा कसं असतं, याच्यामध्ये 3 पक्ष आहेत आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांची भावना असते, ही जागा आमच्याकडे मिळाली पाहिजे, ही जागा त्यांच्याकडे राहिली पाहिजे, असं प्रत्येक आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी हे साहजिक आहे. परंतु शेवटी बघा, याच्यामध्ये काही समीकरणं असतात, काही गणितं असतात आणि मग एकदा महायुतीने निर्णय घेतल्यानंतर मात्र सगळ्या कुजबूज आणि कुरबुरी बंद होतात.
पण शिंदे साहेब, कसं होतं माहिती आहे ना की शिवसैनिक काय विचार करतात की म्हणजे तुमचे नेते पण अनेक जण म्हणतात की बघा भाजपने काही कमी जागा घेतल्या नाहीत, त्यांना 25 मिळायच्या पूर्वी त्यांनी 28 करून घेतल्या, पण शिवसेनेच्या मात्र 23च्या जागा 18 झाल्या, सॉरी 15 झाल्या. हा जो मुद्दा आहे ना त्याच्यामुळे कधीतरी तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या नेत्यांकडनं तुम्हालाच प्रश्न विचारले जातात?
नाही, याच्यामध्ये असं आहे, माझे नेते माझ्यासोबत आहेत, आम्ही त्यांच्याशी सल्लामसलत करत असतो आणि चर्चा होत असते. BJP ही स्प्लिट झालेली पार्टी नाही, BJP एक संघ आहे, शिवसेना स्प्लिट झाली, त्यामुळे साहजिक आहे काही जागा इकडे तिकडे होतात. महायुती आहे, मित्रपक्ष आहेत, आपल्याला महायुती म्हणून लढायचं आहे. त्यामुळे मला वाटतं 15 जागा ज्या मिळालेल्या आहेत याच्यावर आमचे लोक सगळे समाधानी आहेत आणि ज्या जागा मिळाल्यात त्या आम्ही जिंकणार आहोत.
कोकणामध्ये बघा ना, धनुष्यबाणच नाही यावेळेस. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये म्हणजे 90 पासनं शिवसेना इलेक्शन लढवते लोकसभेचं. वामनराव महाडिक तिकडे पहिल्यांदा लोकसभा लढवायला गेले होते, तेव्हापासनं जो धनुष्यबाणावरती तिकडे निवडणूक लढवली जाते, ही पहिली वेळ असेल की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये धनुष्यबाण.
नाही, असं पाहिलं तर कोकणामध्ये आता बघा तुम्ही, कोकण अगदी ठाण्यापासून मुंबईपासून कोकण धरला तर असं म्हणता येणार नाही.
तर ठाणे कल्याण नवीन कोकण आहे असं म्हणाल तुम्ही.
नवीन नाही, जुनंच आहे ना, कोकणातच आहे ते. त्यामुळे काही गोष्टी आहेत महायुतीमध्ये आहे, देवाणघेवाण होत असते. त्यामुळे तसं काही विचार करणे, शेवटी आम्हाला महायुतीच्या जागा जास्तीत जास्त
नाही, पण तुमच्या कार्यकर्त्यांनी येऊन सांगितलं असेल की कोकण हा कणा आहे शिवसेनेचा, तिकडेच धनुष्यबाण नाही.
ठीक आहे ना, राणेसाहेब पण आमचेच आहेत ना, बाळासाहेबांना प्रेम करणारा माणूस आहे तो. ठीक आहे, चिन्ह बदललं माणूस बदलत नाही. त्यामुळे महायुतीच्या जागा जास्तीत जास्त निवडून आणणं हा आमचा उद्देश आहे. आणि जसं महाविकास आघाडीमध्ये गोंधळ आहे, गळ्यात गळे आणि पायात पाय, तसं आमच्याकडे नाही आहे. ठीक आहे, जागा वाटप होईपर्यंत थोडंसं चालतं, ते तर घरात पण चालतं, कुटुंबात पण चालतं.
नाही, पण मी तुम्हाला सांगतो, चर्चा अशी होती की एक वेळ 25 आमदारांना घेऊन सुरतला जाणं सोपं होतं, पण ठाण्याची सीट भारतीय जनता पार्टीकडनं काढणं, ज्या पद्धतीने ते मागे लागले होते की नाही आम्हालाच मिळाली पाहिजे, तिकडे रोज ते मिटिंग घेऊन सांगायचे, ते जास्त कठीण होतं असं वाटायची पाळी आली बऱ्याच वेळा.
नाही नाही, मी शांत होतो, मला माहीत होतं जागा ठाण्याची जागा आपल्याला मिळेल, वरिष्ठ त्याच्यावर योग्य विचार करतील.
तुम्ही तेव्हाही शांत होता, पण हे जास्त डिफिकल्ट होतं का?
ठाण्याबद्दल एक वेगळं एक समीकरण आहे, इमोशन आहे. आनंद दिघे साहेबांचं एक तिथे त्यांची पार्श्वभूमी आहे, मी शांत होतो. अरे बाहेर कोणाला काय वाटायचं, काय परसेप्शन तयार करतात त्याच्याशी.
नाही, कसं आहे की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी संघर्ष करायला लागतो. बघा, राष्ट्रवादी आणि बीजेपीने काय की सातारा पाहिजे चला घेऊन टाका, त्यांनी बीजेपीला देऊन टाकली. काय तुम्हाला धाराशिव पाहिजे तुम्ही धाराशिव घेऊन टाका, परभणी जानकरांना देऊन टाका. तुम्हाला प्रत्येकाबरोबर संघर्ष करायला लागला. भाजपबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, दक्षिण मुंबई, ठाणे याच्यासाठी संघर्ष करायला लागला. पालघर शेवटी तुम्हाला त्यांना द्यावी लागली. राष्ट्रवादी बरोबर त्यांची जागा आहे, त्यांची जागा होती.
पालघर त्यांचीच आम्ही घेतली होतो.
नाशिकसाठी तुम्हाला NCP बरोबर संघर्ष करायला लागला. भुजबळ म्हणाले की अमित शहानी सांगितलं होतं की त्यांना तिकीट द्यायला पाहिजे.
हे
अमित शहानी सांगून सुद्धा तुम्ही कसं काय काढलं ते?
संघर्ष तर असतोच, आणि विना संघर्ष काय मजा आहे हो. संघर्षामध्येच मजा असते. आयत्या मिळाल्यांमध्ये काही लोक आहेत, त्यांना विचारा, आयत्या काय पिठावर रेगोट्या मारायला आल्या पाहिजे, त्याही येत नाहीत. त्यामुळे मी संघर्षाला कधी घाबरत नाही आणि माझ्या जीवनामध्ये संघर्ष हा लिहिलेला आहे, त्यामुळे संघर्षातून आपण शिकत असतो. आपल्याला टफ चॅलेंजचा जेव्हा पिरियड असतो त्यातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं.
जागा वाटपातनं काय शिकलात तुम्ही?
जागा वाटपातून काय सगळं समन्वयाने झालं, काही प्रॉब्लेम नाही,
तुम्ही कुठल्याही पद्धतीने आता काही राग, लोभ किंवा भुजबळ म्हणाले की तुम्ही ओबीसी समाजाचं नेतृत्व काढून घेताय, त्यांनी आठवण करून दिली की जसं मराठा समाज आहे तसं ओबीसी समाज पण मोठ्या प्रमाणात आहे, नाशिकमध्ये तुम्ही दिलं नाही तर त्याचा परिणाम होऊ शकतो.
काही नाही. भुजबळ साहेब स्वतः हो हो हेमंत गोडसेंच्या फॉर्म भरायला ते होते स्वतः.
झाला आता फायनल निर्णय झाल्यानंतर काय,
आता कुठल्याही पद्धतीचं नाही, आता सगळे दोर कापून टाकले.
काही नाही. आता जिथे जिथे आवश्यकता आहे तिथे तिथे आम्ही तिघंजण जातो, तिथल्या लोकांना सांगतो, बोलावतो, महायुतीची जागा आली पाहिजे हा एकच उद्देश आमचा आहे. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना बनवण्यासाठी महाराष्ट्रातून मोठी ताकद त्यांच्या पाठीशी उभी करायचा हा एकच उद्देश आमचा आहे.
शिंदे साहेब, मला एक गोष्ट सांगतो तुम्हाला. मला ना मेघदूत बंगला आणि तुमचा वर्षा बंगला हा गेल्या महिन्याभरात त्यांना तक्रार निवारण केंद्र झाल्यासारखं वाटत होतं की लोक आपले यायचे तक्रार घेऊन की मला ह्यांच्याबद्दल प्रॉब्लेम आहे, मला त्यांच्याबद्दल प्रॉब्लेम आहे. विजय शिवतारेंना तुम्ही समजावत बसलात, तिकडे त्या माढाच्या सीटसाठी म्हणून निंबाळकरांच्या ह्यांना समजावत बसले, धैर्यशील मोहिते शेवटी त्यांनी बंड केलं ते केलंच तिकडे. हे जास्त डोकेदुखी होऊन गेलं होतं का की हे 4-3 पक्षांचं सरकार, 3
अरे बाबा, हे निवडणुकीमध्ये असं असतंच नाही. एका पक्षाचं असलं तरी इच्छुक खूप असतात, अनेक इच्छुक असतात एका जागेसाठी, एकापेक्षा एक रती महारथी असतात. आणि निवडून येणाऱ्या जागा जिथे असतात, ज्या खात्री असतात तिथेच कॉम्पिटिशन असते. आता समोर माहीत आहे तिकडे येणारच नाही, तिकडे काही कॉम्पिटिशनच नाही, इकडे कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे हे काय जे गठबंधन सरकार असतं त्याच्यामध्ये काय नाही, त्याच्यात काय असं मजा असते.
पंतप्रधानांनी एक स्टेटमेंट केला आता, जो न्यूज 18चा आणि TV9चा इंटरव्ह्यू झाला, त्याच्यामध्ये त्यांचं असं स्टेटमेंट होतं की उद्धव ठाकरेंबरोबर अजूनही त्यांचे वैयक्तिक संबंध उत्कृष्ट आहे. त्यांचं म्हणणं होतं की ज्यावेळेस त्यांची तब्येत बरी नव्हती डिसेंबरमध्ये, तुमच्या बंडाच्या जस्ट 4 महिने पूर्वीची गोष्ट, त्यावेळेस रश्मी ठाकरेंना त्यांनी फोन केला होता, ते त्यांच्याशी चर्चा करत होते वगैरे, आणि अजूनही कधी त्यांना गरज लागली तर ते फोन करतील.
हो हो बरोबर.
या स्टेटमेंटकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय? खूप मोठी त्याच्यावरनं चर्चा सुरू झाली आहे. तुम्ही या स्टेटमेंटकडे कशा?
या स्टेटमेंटकडे मी फक्त सहानुभूती आणि माणुसकी म्हणून बघतो. पॉलिटिकली या स्टेटमेंटकडे मी पाहत नाही, कारण जे तेव्हा आजारी होते तेव्हाही मोदीजी त्यांना फोन करत होते आणि आताही म्हणाले कधी वैयक्तिक अडचण असेल तर नक्की मदत होईल. हे मनाचा मोठेपणा आहे त्यांच्या, मोदीजींच्या मनाचा मोठेपणा आहे. पण हेच त्यांना भेटून आले आणि त्यांच्या 12 लोकांना डिस्क्वालिफाय केले, हा यांच्या मनाचा काय खोटेपणा आहे. इकडे मोठेपणा आहे, इकडे खोटेपणा आहे. त्यामुळे हे तर त्यांचा पक्षाच फोडायला निघाले होते महाविकास आघाडीमध्ये असताना,
कधीची गोष्ट आहे?
सरकार महाविकास आघाडीचं असताना मी या त्या सरकारमध्ये होतोच की,
म्हणजे 2022 मध्ये तुम्हाला काही जबाबदारी दिली होती?
मी ते जबाबदारी असली घेत नाही, कारण मला माहीत होतं सगळ्या गोष्टी ज्या आहेत या अशा प्रकारचं सरकार 12 लोकांना डिस्क्वालिफाय केलं, त्या 2-5 लोकांना आतमध्ये जेलमध्ये घालण्याचं सगळं प्लॅन तयार केलं आणि 25-30 आमदार फोडून महाविकास आघाडी मजबूत करायचं असं पूर्ण प्लॅनिंग होतं आणि त्याप्रमाणे काम सुरू झालं होतं.
हां.
त्या लोकांना टॅप करणं, त्यांना निधी देणं, सगळं वातावरण तयार करणं चालू होतं.
पण ते झालं असतं तर तुमचं बंड होऊ शकलं नसतं.
मी काय त्याच्यासाठी थांबलो असतो का?
पण तुमची तयारी आधीपासून सुरू होती या बाबतीमध्ये?
बिलकुल मी सांगतो नव्हती. आम्ही त्यांना सांगितलं की पुन्हा युती करा, आपण चुकीचं काम केलेलं आहे, ते चुकले असतील, तुम्ही चुकले असतील, सगळं झालं गेलं, गंगेला मिळालं. आता आपली आयडिओलॉजी सेम आहे, विचारिक बाळासाहेबांचे विचार, त्यांचे विचार एक आहेत. Shiv Sena Bhajpa natural alliance party आहे. लोकांनी आपल्याला मतदान केलं आहे शिवसेना भाजप म्हणून आपण, तुम्ही सरकार बनले, मुख्यमंत्री झाले, सगळं विषय आता जाऊ द्या.
तुम्ही म्हणाला तर फोडाफोडी करू नका.
आता म्हणालो आपण युती करू BJP बरोबर, ते म्हणाले हा आपण प्रयत्न करूया, परंतु ते प्रयत्न नव्हता, टाइमपास होता. ते मोदीजींना पण भेटून आले, तिकडे कमिटमेंट करून आले आणि इकडे येऊन त्यांनी पलटी मारली. इकडे 12 लोकांना डिस्क्वालिफाय केलं. त्यांना वाटलं आता आपण काही सरकारमधून हलत नाही. मग त्यांनी दुसरा प्लॅन जो मी आता सांगितला तो रचला. हे सगळं
नाही, उद्धव ठाकरे म्हणाले की मोदी म्हणतायत की आजारी असताना फोन केला होता, पण तो आजारी असताना फोन केला पण त्याच वेळेस त्यांचं सरकार पाडण्यासाठी हालचाली सुरू केल्या होत्या. तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला होता, तुमच्याशी संपर्क सुरू झालेला होता.
बिलकुल बिलकुल नाही. आम्ही त्यांना संधी दिली. मी त्यांना अनेक वेळा म्हणालो तुम्ही युतीबरोबर BJP बरोबर युती करा. मला युती केली असते तर मी मुख्यमंत्री झालो असतो का सांगा? आणि मला तो मोहही नव्हता.
नाही, युती केली असती तर तुम्ही मुख्यमंत्री झाला नसता.
कसा झालो असतो मी? BJP बरोबर युती केली असती तर मी कसा झालो असतो?
म्हणजे बीजेपीचा मुख्यमंत्री झाला.
होऊ शकले असते, किंवा त्या पक्षाने निर्णय घेतला असता तर झाला असता. परंतु माझा उद्देश एवढाच होता की शिवसेना आणि भाजप हे मित्रपक्ष आहेत. ही युती आपली बाळासाहेबांनी केलेली, अटलजींनी केलेली, प्रमोद महाजननी केली, लाडवानींनी केली. ही युती आपण मध्ये हे सगळा थोडासा एक बॅड पॅच आला आहे, आपण पुन्हा परत करूया. परंतु यांना 5 वर्ष मुख्यमंत्री बनायचं होतं, टिकून राहायचं होतं, म्हणून यांनी सगळ्या केसेस बिसेस काढल्या. केसेस काढून काय करणार? देवेंद्रजीं सकट हात घालण्याचा प्रयत्न चालला. मग BJP घाबरेल, बॅकफुटला जाईल आणि मग यांचे 25-30 आमदार बिथरतील आणि त्यांना आपल्या महाविकास आघाडीला जॉईन करू, म्हणजे 10-5 वर्ष काही टेन्शन आपल्या मुख्यमंत्री पदाला नाही.
पण पंतप्रधान असं म्हणाले की तुम्हाला जे मुख्यमंत्रीपद दिलं ती बाळासाहेबांना दिलेली श्रद्धांजली असं त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये.
खूप मोठी गोष्ट आहे.
आता प्रश्न हा आहे की ती श्रद्धांजली एकदाच दिलेली श्रद्धांजली आहे की कायमची श्रद्धांजली?
नाही, हे बघा, आता आमच्यासमोर काय आहे, बाळासाहेबांना शब्द देणारे कोण, स्वप्न पूर्ण करणारे कोण? उद्धवजी. काय म्हणाले? मी शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणार, शिवसैनिकाला पालखीत बसवणार. अरे माझं सोडा, दुसऱ्याला तर बसवायला पाहिजे होता, तुम्हीच बसले. तुम्ही हे आम्हाला सांगितलं असतं तरी आम्ही ते तसं प्रिपरेशन तयार केलं असतं, माहोल तयार केला असता. पण ते पोटात एक ओटात एक हे कळून देत नाहीत. आणि त्यांनी ते केलं आणि त्यांचं जे स्वप्न बाळासाहेबांचं त्यांनी पूर्ण केलं. मग मोठ्या मनाचा माणूस कोण?
नाही, पण उद्धव ठाकरे म्हणाले की फडणवीसांनी त्यांना प्रॉमिस केलं होतं की मी आदित्य ठाकरेंना ग्रूम करतो आणि मग मी दिल्लीत निघून जातो म्हणून. काय अशी चर्चा झालेली तुम्हाला आठवते की आदित्यना तयार करण्याचं?
हे नवीन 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 काहीतरी जुमला आहे.
हम्म.
कारण आधी म्हणाले अमितभाईंनी 2.5 वर्ष देतो म्हणाले, अमितभाईंनी तर साफ नकार दिलाय की याच्यामध्ये असं कुठलंही बोलणं नाही.
हम्म.
हा सत्तेमध्ये 50% वाटा ठीक आहे, मुख्यमंत्री पदामध्ये 50% देणार हे साफ झूट खोटं आहे असं ते म्हणाले.
हम्म. हम्म.
आणि बोला जर आम्ही कमिटमेंट केली असती तर इतर लोकांना देतो तो यांना का नाही देणार?
नाही, पण शिंदे साहेब, महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती आत्ता जर आपण बघितली तर अजित पवार सुद्धा म्हणतात की कोअलिशन पॉलिटिक्स हेच महाराष्ट्राचं भविष्य आहे आणि 1985 पासून सतत, 95 पासून सतत महाराष्ट्रामध्ये कोअलिशन सरकार आतापर्यंत आलेली आहे. तुम्हाला सुद्धा महाराष्ट्राच्या भविष्यामध्ये अशाच पद्धतीचं मिलीजुली सरकार बघायला मिळतील का? त्यांचं म्हणणं म्हणून वेगवेगळ्या आयडिओलॉजीची सरकार आपल्याकडे बघायला मिळत आहे आणि त्याच्यामुळेच काय उद्धव ठाकरे काँग्रेस एनसीपी झालं आणि आता तुमचं एनसीपीचं आणि भाजपचं सरकार या ठिकाणी चालू आहे. हेच कोअलिशनच राहणार आहे महाराष्ट्रामध्ये.
बघा, शिवसेना भाजप आता ओरिजिनल शिवसेना भाजप बरोबर आहे, बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना भाजप बरोबर आहे.
हम्म.
अजितदादा त्यात साथ दिलेली अजितदादांनी विकासाच्या मुद्द्यावर.
हम्म.
त्यामुळे उद्देश आमचा एक आहे, या राज्याचा विकास करणं, या राज्यातल्या जनतेच्या जीवनामध्ये बदल घडवणं, त्यांना सुखी समाधानी करणं.
हम्म. हम्म.
मग हा जर उद्देश असेल तर मग अडचण काय? जर आमचा अजेंडा एक आहे तर मग अडचण काय?
हम्म.
आमची ही युती तर जुनी आहे ना, 25 वर्षाची. अजितदादा त्याच्यात आलेत, अजितदादांवर झालेला इतक्या वर्षाचा तो अन्याय म्हणून ते आले आणि विकासाला त्यांनी साथ दिली आहे.
नाही. हम्म.
त्यामुळे
त्यांना तर असं वाटतं की भ्रष्टाचाराचे आरोप हा सुद्धा अन्याय होता त्यांच्यावर.
मला वाटतं एवढ्या जर उद्देश आपला सारखा असेल, जनतेच्या हितात असेल तर काही आवश्यक नाही.
नाही, पण दुसऱ्या बाजूला सगळेजण म्हणजे तुम्ही सुद्धा म्हणतात, तुमच्या पक्षाचे नेते म्हणतात, भाजप पण तेच म्हणतं आणि अजित पवार सुद्धा ते म्हणतात की आमचा पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष झाला पाहिजे महाराष्ट्रात, अशी आमची तयारी आहे. कोअलिशन मध्ये राहून तुम्ही तुमचा पक्ष मोठा कसा करणार आहात? म्हणजे आताच आपण बघितलं लोकसभेमध्ये सीट शेअरिंगवरनं मारामाऱ्या झाल्या शेवटी दोन्ही बाजूला, तुमच्याकडे जसं नाही त्याही बाजूला तीन पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवताना हा प्रॉब्लेम होतो. असं असताना तुम्ही शिवसेना कशी वाढवणार? तुम्हाला सीट्स कमी घ्यायला लागतायत, तुम्हाला ऍडजस्टमेंट करायला लागतायत. रामदास कदम म्हणत होते की लोकसभेला ऍडजस्टमेंट केली पण विधानसभेला करणार नाही. याच माइंडसेटने तुम्ही पुढे जाणार आहात?
बघा, आता एकच आहे आमचं आत्ताचं टार्गेट काय आहे? लोकसभा.
हम्म.
आणि महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा निवडून द्यायच्या, मोदीजींचे हात बळकट करायचे. मोदीजींचा जो स्वप्न आणि निर्धार संकल्प आहे की या देशामध्ये 400 पारचा आकडा पूर्ण करायचा, हा आमचं टार्गेट आहे, हा आमचा अजेंडा आहे आणि हाच आमचा निर्धार आहे. बाकी विषय आज आमच्या डोळ्यासमोर आणि डोक्यात नाहीत.
जे काय आहे ते नंतर लोकसभेनंतर.
लोकसभा जिंकणे हाच निर्धार.
सर, तुम्ही तिकीटं जी वाटली त्याच्यावरनं भाजपमध्ये कुठेतरी असंतोष आहे असं म्हटलं जातं आणि म्हणून तुम्हाला तुमचे उमेदवार बदलावे लागले. हेमंत पाटलांना बदलून तुम्हाला राजश्री पाटलांना तिकडे यवतमाळमध्ये तिकीट द्यावं लागलं. काही सर्वे वगैरे त्याच्या मागे होते, त्याच्यामुळे हे झालं असं की तुम्हाला नंतर असं वाटलं की नाही आपण हेमंत पाटलांना तिकीट द्या?
भारतीय जनता पक्षाचा याच्यामध्ये काही रोल नाही.
तुमचा स्वतःचा निर्णय?
माझा निर्णय आहे. माझा निर्णय माझ्या खासदारांना मी सांगितला, त्यांनी अगदी ते ऐकला आणि त्यांनी त्याप्रमाणे अंमलबजावणी केली. एक शिस्तीचं दर्शन घडवलं आणि त्यामुळे मी ज्यांना आता थांबवलेलं आहे ते काय कामाचे नव्हते किंवा ते त्या लायक नव्हते असं नाही आहे. आम्ही त्यांचा योग्य तो सन्मान करणार, त्यांनी
नाही, पण पुनर्वसन कसं होईल त्यांचं? कॉम्पन्सेट होईल त्यांना?
बिलकुल करणार, पुनर्वसन करू, त्यांचा योग्य तो सन्मान करू, त्याच्यामध्ये काही अडचण नाही. पक्ष मोठा आहे, सरकार आहे आपलं.
नाही, पण कसं आहे ना की तुम्ही आता रवींद्र वायकरना तिकीट दिलं, असं म्हटलं जातं की त्यांच्या विरुद्ध 2 महिन्यापूर्वी ईडीच्या रेड झाल्या, त्याच्यानंतर ते तुमच्या पक्षात आले आणि त्यांना लगेच तिकीट मिळालं. पंतप्रधानांचा जो अँटी करप्शनचा जो स्टँड असतो त्याला कुठेतरी त्याच्यामुळे पंक्चर होतो.
नाही, पण तो आरोपी थोडाच आहे, कन्व्हिक्शन थोडंच आहे. अरे आरोप लावणं किंवा आरोप असणं म्हणजे तो आरोप सिद्ध होणं नाही होत.
नाही, पण दुसऱ्या बाजूला खिचडी घोटाळ्याचे आरोप लावले जात आहेत, त्या ठिकाणी दोन्ही उमेदवार असे आहेत की ज्यांच्यावरती ईडीचा आरोप सुरू आहे, रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर.
जोपर्यंत रवींद्र वायकर यांचा पूर्ण मी पार्श्वभूमी तपासलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे त्यांचं मातोश्री जे क्लब आहे त्या बाबतीमध्ये व्हायलेशनच्या सगळ्या गोष्टी बाकी बाबी तपासलेल्या आहेत आणि त्याच्यामधून मी सगळं तपासून घेतल्यानंतरच त्यांना तिकीट दिलेलं आहे मी.
तुम्हाला असं वाटत नाही की त्यांचं करप्शन आणि ह्यांच्यावरती झालेले करप्शनचे आरोप सारखेच आहेत?
नाही नाही, हे तर पार आरोपाचे सिद्ध आहेत ना, यांनी पैसे घेतलेले आहेत खिचडीमधून, डेड बॉडी बॅगमधून पैसे घेतलेले आहेत, चेक पेमेंट घेतलेलं आहे. कोविडमध्ये 300 ग्रॅमची खिचडी 100 ग्रॅम देणं हे किती मोठं पाप आहे. डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाणं किती मोठं पाप आहे.
तर मग त्यांचं इन्व्हेस्टिगेशन वेगळं आणि वायकरांचं इन्व्हेस्टिगेशन वेगळं आहे.
कोविड सेंटरमध्ये डॉक्टर नसताना, पेशंट नसताना पैसे काढलेलं किती वाईट आहे. इकडे माणसं मरत होती आणि इकडे पैसे बनवत होते. त्याच्या मागे कोण आहे, कोण होता? हे सगळं कोणाच्या डायरेक्शनने चालू होतं? कोण कोणाला कॉन्ट्रॅक्ट देत होता?
नाही, मग उद्धव ठाकरेंवर कारवाई होईल?
कोण कोणाला? बघा, हा तपासाचा भाग आहे आणि कोणी कोणाला काम दिलं, कोणाच्या शिफारसीने कोविड सेंटर उभं राहिलं, हे तपासात येईल ना.
नाही, पण तुम्हाला वाटतं की उद्धव ठाकरेंच्या याने ह्या गोष्टी होत होत्या, ते मुख्यमंत्री होते ते?
नाही, मी आता कशाला सांगू, तपास यंत्रणेचा भाग आहे तो.
हे इलेक्शन शेवटी मला समजून घ्यायचंय, तुमच्यासाठी जिंकू किंवा मरू असं इलेक्शन आहे का? Do or die election आहे का? याच्यावरती तुमचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे.
बिलकुल असं काय
या निवडणुकीचे जे निकाल लागतील, तुमच्या ज्या जागा निवडून येतील त्याच्यावरनं तुमचं पुढचं भवितव्य ठरेल.
असं काही नाही. ही निवडणूक आमच्यासाठी अतिशय चांगली आहे. चांगल्या आमच्या जागा येतील. Do or die तर काय नेहमी सांगितलं, संघर्षाचा काळ असो, संघर्षाशिवाय मजा पण नाही. नुसतं आयतं मिळालं त्याचं काय मजा आहे? लढाई लढून जिंकणं याच्यामध्ये फार महत्त्व आहे. आणि मी लढाकू आहे, बाळासाहेबांचा दिघेसाहेबांचा सैनिक आहे. मला असं आयतं घरी बसून मिळावं अशी माझी कधी अपेक्षा नव्हती. ज्यांना आहे त्यांनी मिळवलं होतं आणि घालवलं पण.
पण लोकसभा निवडणुकीच्या निकालांवरती तुमचं भविष्य आहे असं तुम्हाला वाटत नाही? जे काय निकाल लागतील तरी सुद्धा तुमचं राजकीय करिअर त्याच्यावर काही फरक?
त्याच्यावर काय डिपेंड आहे? आणि तुम्हाला का असं वाटतं? आज मी सांगतो खात्रीने, महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या जागा ज्या पद्धतीने बाहेर परसेप्शन चाललंय, अनपेक्षितपणे महायुतीला जागा मिळतील,
तुम्हाला वाटतं की 45चं तुमचं स्वप्न पूर्ण होईल? पूर्ण.
पूर्ण होईल 100%.
शेवटी सर
आणि 15 पैकी 15 आमच्या जागा निवडून येतील बिलकुल
15 पैकी 15 म्हणजे उद्धव ठाकरेंच्या विरोधात लढत असलेल्या 10च्या 10 जागा तुम्ही त्यांना हरवू शकता आणि तुम्हाला तुमच्या बाजूनेच ती मतं जात.
100% हरवणार. कामाच्या जोरावर, विकासाच्या जोरावर केलेली कामं राज्याने आणि केंद्राने लोक त्याला पसंती देतील. घरी बसणाऱ्यांना लोक थोडंच पसंती देतात. माणसाला काम पाहिजे, माणसाच्या संकटात उभा राहायला पाहिजे माणूस. असं लांबून काम चालत नाही.
शेवटी सर, जर तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने 15 पैकी 15 जागा तुम्ही जिंकल्यात किंवा शिवसेनेचा परफॉर्मन्स चांगला राहिला तर विधानसभेच्या वेळेस सीट वाटपावरती चर्चा करताना तुमची बाजू अजून मजबूत होईल असं तुम्हाला वाटतं? सीट शेअरिंगच्या वेळेस
अरे बाबा, आता मी फक्त लोकसभेचंच बोलतोय.
पुढचं पुढे.
मला फोकस लोकसभेवर आहे, मला फोकस नरेंद्र मोदीजींना प्रधानमंत्री करण्यावर आहे. आणि मला फोकस माझा, आमचा सगळ्यांचा या महाराष्ट्रातून 45+ जागा मोदीजींना देऊन त्यांचे हात बळकट करण्यावर आहे. बाकी माझा फोकस आता फक्त लोकसभा, लोकसभा.
शिंदे साहेब, इंटरव्ह्यूसाठी तर तुम्हाला पकडलं, पण अजूनही तुम्ही शब्दात सापडले जात नाही आहात. बघूया विधानसभेच्या वेळेस काय होतं. पण खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात, वेळात वेळ काढून बोललात, याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you so much.
Thank you, धन्यवाद.